चंदगड तालुक्यातील बागिलगे डुक्करवाडी विद्यालयात हिवताप जनजागरण मोहीम. डेंगू, चिकनगुनिया, मलेरिया यावरील प्रतिबंधात्मक उपायांची विद्यार्थ्यांना दिली माहिती. स्वच्छता, काळजी आणि वेळीच उपचार यावर भर देत आरोग्य विभागाचे मार्गदर्शन.
चंदगड तालुक्यातील बागिलगे डुक्करवाडी विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे आयुष्मान भारत आरोग्य मंदिर माणगाव यांच्या वतीने हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया आणि मलेरिया या कीटकजन्य रोगांबाबत जनजागृती मोहीम राबविण्यात आली. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासनाच्या राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत आयोजित या उपक्रमात विद्यार्थ्यांना विविध रोगांबद्दल माहिती देत प्रतिबंधात्मक उपायांवर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात आर जी शिवणगेकर यांच्या प्रास्ताविकाने झाली. आरोग्यसेवक पुंडलिक पाटील आणि आरोग्यसेविका सरिता नाईक यांनी पावसाळ्यात डासांमुळे होणाऱ्या रोगापासून बचावासाठी घर परिसराची स्वच्छता, साचलेले पाणी काढून टाकणे, संध्याकाळी पूर्ण बाह्यांचे कपडे घालणे, जाळी व मच्छरदाणी वापरणे आणि ताप, अंगदुखी यांसारखी लक्षणे आढळल्यास त्वरित वैद्यकीय सल्ला घेणे हे उपाय समजावून सांगितले. मुख्याध्यापक टी व्ही पाटील यांनी विद्यार्थ्यांना आपल्या आरोग्याबाबत सजग राहण्याचे आवाहन केले. व्यासपीठावर आरोग्य सेविका रेणुका कांबळे, अंजना कांबळे यांच्यासह विद्यालयातील शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी एम एन शिवणगेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.